पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यू.
कारभारावर चर्चा आणि विषय आज मांडण्याचं ठरवलेलं आहे. आणि मीडियापुढं मी फार काही जात नाही आणि प्रथमतःच कारखाना ह्या विषयावर ही आज ह्या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे आणि ह्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बंधू बी जे देशमुख, संदीप शेटे, आपले सं स- संदीप शंकर, प्रल्हाद देशमुख आणि याच्यापूर्वी बी जे देशमुख प्रशासक म्हणून अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीनं कारभार केलेला आहे आणि म्हणून त्याच्यातलं पूर्ण वर्म आणि सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहे प्रशासनात. म्हणून वेळोवेळी शेतकऱ्यांना जागरूक करण्याचं काम, सभासदांना जागरूक करण्याचं काम कारखान्याच्या इलेक्शनच्या आधीपासून त्यांनी ह्या सर्व सभासदांना केलेलं आहे. पण कारखान्याचं इलेक्शन लागलं, दोन पॅनल पडले. एक पॅनल पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली पडला, दुसरा पॅनल आमदार लहामटेंच्या नेतृत्वाखाली पडला. गायकर आणि लहामटे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल पडला. ठीक आहे, सभासदांनी कौल दिला, कारखाना चालला. पण आता असं समजतंय, पट पाठीमागं मीडियानेच ते उचललेलं होतं, संदीप शेनकरनी तो विषय काढलेला होता का काही कर्मचाऱ्यांनी कारखान्यामध्ये भ्रष्टाचार केला, हा विषय निघालेला होता. आता त्यांनी सांगितलं चौकशी समिती नेमली होती, त्याच्यावर बी काही विषय झालेला नाही, ती चौकशी समितीनं काही अहवाल दिलेला नाही. त्यानंतर दुसरा विषय का त्या त्यांनी भ्रष्टाचार केला, गाळे घेतले, अमुक घेतलं, तमुक केलं, असं काही बरंच काही ते मी मीडियाला ऐकलेलं होतं. आणि परत आणखीन त्यांना दिवाळी गोड करण्याकरताही खऱ्या अर्थानं त्यांची चौकशी करून सगळं क्लिअर केल्याशिवाय त्यांना दिवाळीला बोनस देणं हे कितपत संयुक्त आहे हे बरोबर संयुक्त वाटत नाही. म्हणजे तुमच्या मनमानी चाललेला कारभार असं त्याच्यामध्ये दिसतंय. चुकीचं वागून सुद्धा पांघरून घालणं हे काही बरोबर दिसत नाही. दुसरी गोष्ट, आज कारखाना कर्जात गाडत चाललेला आहे. आत्ताच आकडे एवढे क्लिअर मला माहीत नाही, पण असं समजतं का ह्या वर्षामध्ये दोनशे कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचललं आणि दोनशे कोटीच्या आसपास तुम्ही कर्ज उचलून कारखान्याला आजही सभासदांचे पैसे देणे आहे, म्हणजे ऊस उत्पादक ज्यांनी ऊस गाळला आहे त्यांचे पैसे देणे आहे.
पाच जानेवारीपासूनचे पैसे राहिलेले, म्हणजे चार पंधरवाड्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांचे ठेवलेले आहेत. परत त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे सुद्धा आठ महिन्याचे पैसे तुम्ही ठेवलेले आहेत. आणि मग दोनशे कोटी रुपये तुम्ही उचलता आणि शेतकऱ्यांचं बी पेमेंट ठेवताय, तुम्ही पेमेंट यांचंही ठेवताय, कर्मचाऱ्यांचंही पेमेंट ठेवताय. आणि मग त्या पैशाचा विनियोग कसा झाला, तर कसा होतोय आणि काय होतोय हे सभासदांपर्यंत येत नाही. सभासद वार्षिक मिटिंगला येत आहे, इतर वेळेला येत नाही. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला तुम्हाला लोन उचलायचं असतं आणि कारखान्याचा मालक हा सभासद आहे, उत्पादक सभासद हा कारखान्याचा मालक असतो, त्याचं त्या ठिकाणी ठेव ठेवलेली असते आणि तो मालक असताना त्याला विश्वास घेतला जात नाही. विशेष सभा घेऊन मग कर्ज आपल्याला उचलायचं आहे आणि त्या विशेष सभेमधून त्या सर्व सभासदांची खऱ्या अर्थाने परवानगी घ्यायला पाहिजे कुठलेही कर्ज उचलताना विशेष सभा घेऊन, आणि मग तुम्ही ते कर्ज उचलायला पाहिजे. तसं ह्या ठिकाणी ह्या कारखान्यामध्ये तसं काही दिसत नाही. काय जाणू आता बऱ्यापैकी तालुक्यामध्ये सगळ्यात हुशार सगळ्या पक्षाची पुढारी आहे, पण कारखान्याच्या संदर्भामध्ये काही कोणी काही इंटरेस्ट घेत नाही, कोणी काही बोलत नाही असं दिसतंय. पण बीजे साहेबांनी हा विषय घेतला आणि मला सकाळी सांगितलं बाबा आपल्याला जायचंय, आणि मलाही खऱ्या अर्थानं राहवलं नाही, कारण मी एक कारखान्याचा सभासद आहे, ज्या कारखाना ओपन झाल्यापासूनचा सभासद आहे आणि कारखान्याची अशी परिस्थिती पाहून ऊस लावू नाही असं वाटायला लागले. कारखान्याच्या एक एक एकरला चाळीस टन जास्तीत जास्त ऊस निघतो आणि चाळीस टन ऊस निघाल्यानंतर एक लाख रुपये त्या ऊसाचे होतात आजच्या भावाप्रमाणे, आणि खर्च पंच्याहत्तर हजार येतो आणि त्याच्यात पंचवीस हजार त्या शेतकऱ्याला मिळत नाही अशी आजची परिस्थिती आहे. आणि त्याच्यात परत दोन महिने पैसे तुम्ही रखडता, मग त्याच्यावर येणार व्याज ते शेतकऱ्याचं त्याला कोणी देतंय का? शेतकऱ्याने जर तुमचं पतसंस्थेचे पैसे उचलले किंवा सहकाराचे कुठल्याही बँकेचे उचलले त्याला अकरा टक्के अठरा टक्के असं व्याज भरावं लागतं. मग तुमचे एक लाखाचे समजा दोन महिने त्याचे पैसे रखडले तरी पाच हजाराचा त्याची नुकसान आहे. हे तुम्ही कधी शोधलंय का? म्हणजे शेतकऱ्याला चौबाजूनं पिळवण्याचं काम आजच्या ह्या परिस्थितीमध्ये चाललंय. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होते आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या ही परिस्थिती बघून थोडं जागं झालं पाहिजे, विचारलं गेलं पाहिजे. कारखान्याचे मालक आपण आहोत, जाब विचारला पाहिजे तर बाबा हो तुम्ही आम्हाला न विचारता ज्या काही कर्ज उचला उचलता, कर्जाचा बोजा घेता आणि कशा पद्धतीनं कर्ज उचललं जातं, पैसे फिटतात का नाही, असं बोलता बोलता आज चारशे कोटीवर कारखाना कर्जामध्ये गेलेला आहे आणि अजून काही परत शंभर कोटी उचलायची असं ऐकायला मिळतंय.
मग जर असं सारखेच तुम्ही कर्ज उचलता आणि कर्ज बाजारी करता, असं आज असं वाटायला लागले भविष्य काळामध्ये कारखाना दुसऱ्याच्या दावणीला बांधतात का काय, अशी परिस्थिती ह्या तालुक्याची निर्माण व्हायला लागली आहे. तरी भविष्य काळामध्ये हा चाललेला कारभार आणि कोणाचे तरी हितसंबंध म्हणून काही लोकांना झाकायचं हे बंद केलं पाहिजे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि नुसतं म्हणायचं आम्ही बुवा शेतकऱ्यांची.